नमस्कार, मी पांडुरंग सुतार, भागीदार त्रिशूळ फोर्जिंग, MIDC Chinchwad. प्रथम नवीन वर्षाच्या व पाडव्याच्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. ह्या व्यवसायात येण्यापूर्वी मी टाटा मोटर्स या कंपनीमध्ये 17 वर्ष सर्व्हिस केली. 1996ला मी राजीनामा दिला. त्यानंतर विविध व्यवसाय करत करत त्रिशूळ फोर्जिंग गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही ही चालू कंपनी घेतली. ही कंपनी घेत असताना माझ्याबरोबर माझा मुलगा अभिजित हा भागीदार आहे आणि ह्या व्यवसायामध्ये आम्ही येत असताना आर्थिक गोष्टीमध्ये बऱ्याच काय गोष्टी अडचणी आम्हाला आल्या. त्यामध्ये जनता सहकारी बँकेनं हा व्यवहार कंप्लीट करण्यासाठी आर्थिक मदत जी केली ती फार मोलाची आहे आणि ह्या मदतीनुसार आम्ही ह्या व्यवसायामध्ये आज 2 वर्ष झालं यशस्वीरित्या पूर्ण वाटचाल यशस्वीरित्या पूर्ण करत आहे. शिवाय ह्या व्यवसायामध्ये आम्हाला येणाऱ्या अडचणी आणि अडचणीला मात करून वेळोवेळी आर्थिक ज्यावेळेस संकट येते तेव्हा जनता बँकेकडं जाऊन त्यांच्याकडून त्या आर्थिक अडचणीतनं मार्ग काढून आत्तापर्यंत प्रवास आम्ही अगदी सुखकर आणि सुरळीत चालू ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये मी टेल्कोला सर्व्हिसला असताना बऱ्याच काही गोष्टीचा अनुभव मला होता. त्यानंतर मी बरेच इतर व्यवसाय करत असताना आणि व्यवसायातून नवीन नवीन अनुभव येऊन त्या अनुभवाचा फायदा माझ्या व्यवसायामध्ये आजसुद्धा मला होतो आहे आणि माझ्याबरोबर माझा मुलगा हा इंजिनियर होऊन माझ्याबरोबर आहे. त्यामुळे ह्या व्यवसायामध्ये पुढील पिढीसाठी किंवा त्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून विचार करून हा व्यवसाय त्यासाठी हा फार चांगला आणि उत्तम व्यवसाय करेल अशी मी आशा बाळगतो. शिवाय आता जे गव्हर्नमेंटची काय धोरणं आहेत, आत्मनिर्भर, बाकी ह्याच्यामुळं काय होतं, बँकेकडून आम्हाला व्याजाचा फायदा होतो आहे. त्यानंतर आम्हाला बऱ्याच काय गोष्टीचं ऑनलाईन असल्यामुळं बऱ्याच काय गोष्टीच्या गिरायक म्हणजे कस्टमरमध्ये आमच्या इकडे ॲड झाले, नवीन काय मशिनरी आमच्याकडे ॲड झाल्या, त्यामुळं आमचा धंदा अजून वाढत वाढत चाललेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना की शेवटी व्यवहार हा पैशावर चालत असतो. पैसा जरी आमच्या पार्ट्याकडून यायला जरी वेळ झाला, काही जरी झालं, तर आमच्या जनता बँकेमध्ये आम्ही एक परिवारासारखं वावरतो आणि कधीही अडचणी आली तर आम्हाला त्यांच्याकडून वेळोवेळी मदत मिळते. आणि ह्या मदतीमुळं ह्या जनता बँकेचं आमच्या वासनाला ऋण ऋण, पैशाचं ऋण तर आम्ही फेडू, पण उपकाराचं ऋण हे मी कधी फेडू शकत नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. ह्यामध्ये नवीन व्यवसाय करणाऱ्या लोकांना मी एवढंच सांगतो, धंद्यामध्ये मजा आहे, सजा पण आहे, पण मजा एवढी आहे, सजा जेवढी तुम्ही सहन कराल त्याच्यात जास्त पटीत मजा आहे. याचा अर्थ काय, तुम्ही रिस्क घ्यायची आहे. धंद्यामध्ये सक्सेस झाला तर तुम्ही 10 उद्योजक तुम्ही तुमच्या हातानं तयार कराल आणि 100,000 लोकांना तुम्ही नोकरी देऊ शकाल. एवढं तुम्हाला मी आज मी तिला सांगतो. आणि नवीन लोकांनी येणाऱ्यासाठी धंद्याची भीती मनात न बाळगता धंद्याला संकट म्हणून पुढे घ्यायचं आणि त्याला समोर जाऊन त्यातनं यशस्वी व्हायचं, हे तुम्हाला माझ्याकडून, माझं जर मनातला जर विचार विचारला तर तरुण पिढीने जेवढं शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाचा उपयोग धंद्यामध्ये करून त्यांनी धंद्यामध्ये उतरावं, एवढी मी परमेश्वराला आणि त्या लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.